मित्रांनो, सगळ्यांना संध्याकाळचं स्वागत आहे. तर आता आम्ही चालले गणपती मिरवणुकीला. पुण्यामध्ये आहे ना मोठी गणपती मिरवणूक वगैरे असते. तर आम्ही सगळी फॅमिली चालली आहे बघा, सगळे फॅमिली वगैरे आम्ही चालले आहेत आता गणपती मिरवणूक. आमचा भैया कसा नटला बघा तरी पण. तर चला आम्ही ना आता गणपती मिरवणुकीला ना पुण्यामध्ये चालले. मेट्रोने पुढे आहे ना डेक्कनला जाणार आहे. ती गँग सगळी घाबरत आहे बघा, किती पब्लिक आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं आहे ना रात्रीचं स्वागत आहे. कारण आम्ही रात्री सगळेजण फॅमिली आहे ना गणपती मिरवणुकीला आले. सगळ्या गणपती वगैरेच आहे ना मिरवणूक बघण्यासाठी आले. तर चला आपण मिरवणूक वगैरे सगळं आपण एन्जॉय करू. हे बघा आमची गँग कशी घाबरत आहे. पापी बघा, पापी वहिनी. <laughs> भैया किधर आहे? अरे काळू, काळू कुठे गेला भैया? तर आम्ही निघालोय आता. मी भैया चालले पायऱ्यानं आणि हे बघा म्हाताऱ्यांचं बूट कसं आहे. तर चला. हो आई शपथ, मेट्रो स्टेशनला तर एवढी गर्दी आहे का नाही. हे बघा मेट्रो स्टेशनला किती गर्दी आहे, आहे का. दिनेश आहे ना तिकीट काढायला गेला आहे. मला आले कुठे गेली आमची गँग? गर्दी बघा, एवढी गर्दी झाली आहे का नाही, भयंकर गर्दी झाली आहे. आणि मला त्यात वा, हे आमचं फोटोशूट चालू आहे, त्यांचे फोटोशूट वगैरे करत आहे. काय रे. आणि पाचवणी आमच्या ना पहिल्यांदा मेट्रो स्टेशनला आले आणि त्यांनी एवढं घाबरत होते की नाही सांगू नये. तर आम्ही चाललोय आता मेट्रोमध्ये बसण्यासाठी, कारण तिकीट वगैरे काढलं आहे नाही का. तर चला मेट्रो स्टेशनवरती हे बघा गर्दी बघा कशी आली. कधी मेट्रोला एवढी गर्दी नसते ना, तर आता बघा किती गर्दी आहे. भयंकर सगळेजण आता मिरवणुकीसाठी घाबरत आहे आहे का. अरे कारण सगळेजण आता पहिल्यांदा आम्ही मेट्रो म्हणजे काही जण पहिल्यांदा बसतात, काही जण जुने झालेत. हे बघा गर्दी, आई शपथ मेट्रोवरती एवढी गर्दी आहे का नाही, भयान गर्दी आहे बरं का, भयान. हे बघा गर्दी, तुम्हाला दाखवतो मी गर्दी आहे का, गर्दी आहे बघा आहे का. तर असली गर्दी चालू आहे ना, कारण आम्ही इथं थांबणार आहे. गर्दी तर एवढी, आजचा शेवटचा दिवस आहे ना का, आज गणपतीचा शेवटचा दिवस असल्यामुळे ना आज गर्दी तर असणारच, कारण की आम्ही चाललोय आता एन्जॉय करायला, त्यामुळे ना आहे का? इथं थांबले आम्ही आणि तुम्ही गर्दी बघू शकता. बघा गर्दी वरतून बघितलं तरी बघा गर्दी सगळीकडे आहे ना, सगळी पब्लिक वगैरे थांबली. काय आली काय? तर आमची मेट्रो आली आहे, तर आम्ही आता मेट्रोत बसणार आहे. मागणं किती आहे काय माहीत, किती भरून आले काय माहीत. तर आत्ता आम्ही आले. तर झालंय असं की आम्ही आहे ना मेट्रोत चढलो होतो नाही का, आमचे दोन माणसं मागं असल्यामुळे आम्ही परत आहे ना मेट्रोतून खाली उतरले, कारण की गर्दी तर एवढी आहे ना, भयंकर गर्दी आहे बघा. गर्दी तर भयंकर गर्दी आहे, कारण गर्दीमुळे आहे ना जरासं आम्हाला ना प्रॉब्लेम झाला. आता आमची फॅमिली आहे ना चढायला त्यांना उशीर झाला, त्यामुळे आहे ना आता थांबलेत सगळेजण. हे बघा पब्लिक बघा तुम्ही मित्रांनो किती झाली. आता आम्हाला ना रस्ता भेटलाय. ए दमानी चला, दमानी चला, चला चला तिथं इकडे इकडे इकडे. ते आमची पब्लिक बघा कमी. ए चला चला चला, भेटला जरा. चला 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 बाबा थांबा थांबा थांबा. बाई गर्दी बघू शकता तुम्ही. चला फायनली आम्ही आलो गर्दीमधून. फायनली आम्ही बसलो मेट्रोमध्ये, कारण गर्दी कमी झाली. तर गर्दी बघा मित्रांनो किती आहे का, हे बघा गर्दी. मग वहिनी काय म्हणता, पहिल्यांदा बसलाय का? हळू आमचे पापी वहिनी कसे घाबरत. अरे आमची अशी तारांबळ झाली होती, सगळे जण अडकले होते अक्षरशः, कोणी त्याला पुन्हा बाहेर निघता येणार झालं बरं का. बाबू काय झालं, तोंड बाबूच आमच्या तोंडच लावले नाही बाबू. बाबू तुझा हात हात व्यवस्थित आहे का? तर चला आम्ही फायनली उतरले मेट्रो स्टेशनला, कारण गर्दी एवढी आहे का नाही, त्यामुळे ना आम्ही इथूनच एन्जॉय करायचं असं म्हणतोय, कारण की बाई असा झाला होता ना, सगळ्यांचे हाल बेकार झाले, सगळ्यांना ताटून म्हणजे सगळ्यांना कोंडी झाली होती, म्हणजे कुणालाच बाहेर असं निघता येणार झालं नव्हतं. मग बाबू कसं वाटलं? गर्दी तर खूप आहे नाही का. आता आम्ही ना उतरलोय कुठं, गरवारे कॉलनीला उतरलो आणि गरवारे कॉलनीपासून आम्ही आता ना लाईनला लागणार आहे. कारण भाई आम्ही अक्षरशः असले चेंगरा चेंगरी मध्ये गेलो होतो का नाही, आमचे आरती बाबू मनी हे एवढे असे चेंगरून गेले होते का नाही, त्यांना बाहेर येऊनच देत नव्हते. एवढी गर्दी अक्षरशः ती एवढे वैतागले होते ना, आमच्या बाबूच्या असं तोंड बिन दाबलं होतं कुणीतरी. मग मी हात वगैरे घातलं त्यांना, असा मासा इकडे तिकडे सरकवलं सगळ्यांना, मग ओढून काढलं त्यांना नाही. तर आता आले, आता थोडंसं फ्रेश होण्यासाठी आम्ही वॉशरूमला वगैरे जाऊन आले वॉशरूमला. तर आता आम्ही ना आता मिरवणूक लागणार. तर आता तुम्हाला आता मिरवणुकीचा व्हिडिओ वगैरे आपण दाखवतो.
आता आम्ही चालत निघाले. मी, मनीषा ती आहे मागं पुढं, भैया वगैरे ते सगळे पापी वगैरे. तर आता कसं माहिती आहे का, आता 10 वाजलेले, 10 नाही, सॉरी, 8 वाजले. तर चला, आम्ही आता नाचणार आहे, कारण आम्ही अजून सुरुवात नाही केली नाचायला वगैरे. त्यामुळे आहे ना आम्ही नाचू, पण थोडा वेळ लागेल, कारण की आता मला लागले भूक, म्हणजे काहीतरी खाणार मगच जेवणार. आणि इथं काय काय चालू आहे काय माहित सर्कस. स्टंटबाजी करून झालेली आहे, कारण सगळ्यांनीच पडलेले आहेत. हे हळू या, दमानी या. तर आम्ही ना तुला लागले, तुला लागले का? तर.
आम्ही ना डेक्कन कॉर्नरला आले आणि शीतलवणी, मनीषा आणि, सॉरी, शीतलवणी, पापीवणी, मनीषा आणि दिनेश आहे ना, ते कुठेतरी हरवलेत, कारण आम्हाला सोडून कुठेतरी गेलेत नाही का. आता त्यांना शोधण्यासाठी आहे ना फोन करतोय, फोन उचलत नाही, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे आहे ना फोन लागत नाही, नाही का. तर ठीक आहे, लावले फोन त्यांना, लोकेशन पाठवलं, येतो म्हटले. मी अर्धा एन्जॉय केला आहे, अजून अजून अर्धा करायचा आहे. त्यामुळे आता पुढं पुढच्या डीजेला जाऊ आणि आपण परत तिथे एन्जॉय करू. तर चला. बागुने आमच्या मागवल्यास ना वडापाव, किती सांगितल्यास? 3 कट ना. तर बागुने आपल्या ना वडापाव मागितले आता खायला, कारण की त्यांना लोकेशन तर पाठवलंय, ते येतो म्हटले. तोपर्यंत आम्ही आहे ना वडापाव नाश्ता वगैरे करून घेणार. भैया गेला पाणी आणायला. काय म्हणते बागू? मनीषा येतो म्हणते का? मनीषा कुठे आहे म्हणून? फायनली आहे ना ही माणसं आले बरं का, हरवले होते ते बघा. किती लोकेशन टाकून पण लवकर आले नाही, तरी पण ठीक आहे, आलेत आता. तर चला, आम्ही नाश्ता करणार आहे आता, नाश्ता करून परत आता एन्जॉय करणार आहे. नाश्ता करण्यासाठी आहे ना वडापाव घेतलाय. घ्या पटापटा उचला सगळ्यांनी. ए माझा माझा पीस. तर या मित्रांनो वडापाव खायला, कारण दमले आणि असा गरम गरम वडापाव आहे ना भारी लागतंय खायला. आईस्क्रीम खायची. वहिनी कसं वाटतं आईस्क्रीम? बाबू म्हणा हो, मला पण द्या. कसं आहे, पानसट आहे का? पानसट असेल तर मला पैसे द्या आईस्क्रीमचे, मला काम आहे. हे बघा मंदिर कसं सेम मंदिरासारखंच आहे बरं का. किती भारी ही म्हणजे डेकोरेट केलं आहे का, दगडासारखंच आहे वाटतं ना वहिनी, आहे का?
तर आमचं नाचून वगैरे सगळं झालंय आणि हे बघा, सगळे दमलेत आणि हातात चपला घेऊन फिरलेत, कारण की यांच्या पायाला आहेत ना फर्स्ट टाइम नाचल्यामुळे गोळ्या वगैरे आल्यात, त्यामुळे आहे ना सगळ्यांची बेहाल झालेली आहे. ते मागची गँग आमची येते, सगळे चपला पायात धरून धरून घेऊन आलेत नाही का, कारण की. तर आम्ही फायनली आलो घरी नाचून दमून थकून <laughs> हैराण होऊन, हा ना बाबू? तर चला, आम्ही आले आत्ता घरी, आता चालले. काय रे भाई, असं होतं, आम्ही गणपतीच्या मिरवणुकीला वगैरे गेलो होतो. तर तुम्हाला ना आता रात्रीचे आम्हाला ना 1 वाजलेत, तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे, 1:30 वाजले, सॉरी, 1:30 वाजले आम्हाला यायला. तर तुम्हाला ना आमचा व्हिडिओ वगैरे आवडला असता नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता ना बेल आयकॉन प्रेस करून जा, कारण की माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे ना नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत. चला, tata, bye bye, take care, घ्या काळजी, गुड नाईट.